जय भीम ही व्हिडिओ खास मी सगळ्या गोष्टी प्रूफ आणि कॉलेजचं नाव तिथल्या प्रिन्सिपल व्हाईस प्रिन्सिपल एचओडी सगळ्यांचं नाव मी या व्हिडिओमध्ये घेणार आहे आणि खास त्यांच्यासाठी पण जे मला बोलतायत अरे काय कायम जात जात करत बसतो जय भीम, भीम करत बसतो प्रूफ असेल टेक्निकल इश्यू असेल म्हणून तुला दिलं नसेल आता मी तुम्हाला दाखवतो टेक्निकल इश्यू टेक्निकल इश्यू आणि मुद्दा म्हणून केलेल्यामध्ये काय फरक असतो माझ्या कॉलेजने मला कन्फर्म केलं की आम्हाला मेल आलेला आहे ठीक आहे त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की आज नाही होऊ शकत डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय करून करते मी त्या मॅडमचं नाव होतं माझ्या एचओडीचं नाव होतं लॉलीदास लॉलीदास मॅडमांनी मला सांगितलं की यू मे हॅव टॉक टू सरदेसाई मॅडम सरदेसाई मॅडम होते वाईस प्रिन्सिपल मॉडर्न कॉलेज ऑफ आर्ट्स सायन्स कॉमर्स पुण्याच्या मी मॅडमांना कॉल केले भरपूर कॉल केले मेसेज केले एक कॉलचा रिप्लाय दिला मॅडमांनी सांगितलं तुझं एचोटीशी बोल म्हणे इथं फोन नाही करायचा म्हणे ठीक आहे मॅडम बघत डीला फोन केला लॉली दास यांना मला म्हणते डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय तुझं तुझी कास्ट कोणती म्हणे कास्टचा काय संबंध ते डॉक्युमेंटेशन व्हेरीफाय करायचे म्हणे मग तुला उत्तर देतं म्हणे मी म्हटलं ठीक आहे त्याच्यानंतर मला बोलली एस पर द इन्स्ट्रक्टेड प्रिन्सिपल मॅडम वी टू रिकमेंड यू म्हटलं त्यांना सांगायचं कन्फर्मेशन द्यायचं की तुमच्या कॉलेजला तुमच्या कॉलेजला शिकायला होतो मॅडमांनी मला इतकं पण नाही दिलं पुन्हा मी मॅडमांना विनंती केली की मॅडम असं करू नका माझा करिअरचा प्रश्न आहे मी भीक नव्हतो मागत मी माझा अधिकार मागत होतो स्टील त्याच्यानंतर मॅडम मला बोलले की डॉक्टर सरदेसाई मॅडम तुझा निर्णय घेतील नाहीतर मग तू ह्या या मॅडमांना फोन कर साडे दहा वाजता सकाळी मीन्स तुमच्याकडचे साडे दहा माझ्या लंडनचे साडेचार मी फोन केला उठून पहाटे काय रिप्लाय नाही मॅडम मला म्हणतात तू असा होता तू इनसिन्सिअर होता तू इनरेग्युलर होता तू यायचा नाही मी बोललो मॅडम मी पुण्यात शिकायला आलो होतो मी कसं यायचो होते आणि जर नसतो येत तुम्ही मला पास का केलं पास केलं केलं तर केलं युनिवर्सिटी एप्लिकेशन टाइमाला रिकमेंड का केलं मी दोन लेटर दिले हे बघा हे ते लेटर आहे एक दोन सई शिक्का प्रिन्सिपलचा वाईस प्रिन्सिपलचा आणि एचओडीचा मला काय लिहिलेलं आहे फ्रेंड मी एकदम पोलाइट अँड प्लीजंट मॅनर होतं माझ्यामध्ये एकदम ट्विट विथ एव्हरी वन व्हेरी रिस्पेक्टफुली म्हणतात आय वुड रिकमेंड बर्धन फॉर स्टडीज फॉर ओव्हरसीज मला सांगा मॅडम हे काय मी यायचो नाही मी नालायक होतो तुम्हाला आम्ही नालयकच वाटतो दुसरे मॅडम मला म्हणते